महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
यशस्वी शेती ही केवळ नशिबावर नाही तर नियोजन, चिकाटी आणि योग्य निर्णयांवर उभी असते. आज आपण भेटणार आहोत अशा एका शेतकऱ्याला की ज्यांनी लिंबाच्या शेतीतून आर्थिक स्थैर्याचा एक मजबूत पाया उभारलाय. शेतीत यश मिळवण्यासाठी मोठी जमीन किंवा मोठं भांडवल लागत नाही, लागते ती जिद्द, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि मार्केटचं भान. एका छोट्या बागेपासून सुरू झालेली आणि लाखोंपर्यंत पोहोचलेली ही आहे भैरवनाथ पवार यांची लिंबू शेतीची यशस्वी वाटचाल. सोलापुरातील अंकोले हे गाव लिंबासाठी प्रसिद्ध आहे. याच गावात भैरवनाथ पवार हे पंधरा वर्षांपासून लिंबाची शेती करतात. त्यांनी सव्वा एकरात लिंबाची बाग उभारली आहे आणि बागेमध्ये आहेत एकूण एकशे पंच्याऐंशी लिंबाची झाडं. प्रत्येक झाड लावतानाचं अंतर, माती आणि पाण्याचा विचार करून नियोजन करावं लागतं असं भैरवनाथ पवार सांगतात.
पंधरा वर्षापूर्वी मी लावलेली बाग होती, ती पाच वर्षानंतर चालू झाली आणि ती चालू झाल्यापासून मला अगदी वर्षाकाठी दोन ते अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न मिळत आहे. आणि हे जे बाग आहे ते अंकोली हे गाव जे आहे ते लिंबोणीसाठी प्रसिद्ध आहे. आणि आमच्या गावातील सर्व शेतकरी म्हणतात की लिंबू म्हणजे शेतकऱ्याचं ए टी एम आहे. कारण कुठली जरी अडचण कमी जादा नडी अडचण असेल तर जशी दुधाचा जसा कायम पैसा येतो तसं एका दिवशी शुक्रवारी जर मजुराचा रोजगार येत असेल तर सकाळी डाक आल्यानंतर संध्याकाळी आम्हाला लगेच पट्टी भेटून जाते.
पाण्याचं योग्य व्यवस्थापन हीच लिंबाच्या उत्पादनात यशाची गुरुकिल्ली ठरते. पावसाळ्यात ठिबक सिंचन वापरून मोजकं आणि अचूक पाणी दिलं जातं. उन्हाळ्यात मात्र गरजेनुसार ड्रीपसह मोकळ्या पद्धतीनेही पाणी दिलं जातं.
ह्याला आम्ही पावसाळ्यात ड्रिपनं पाणी देतो व उन्हाळ्यात जे आहे ते आम्ही मोकळं पाटानं पण पाणी देतो आणि ड्रिपनं पण पाणी देतो. आणि उन्हाळ्यात खांदणी बांधणी करून शेणखत वगैरे घालून फवारणी व्यवस्थित करतो.
अंकोले गावातच सात ते आठ व्यापारी दुकानं असल्यामुळे लिंबू विक्रीसाठी कुठेही बाहेर नेण्याची गरज भासत नाही. यंदाच्या हंगामात लिंबाला ऐंशी ते पंच्याण्णव रुपये दर मिळतोय. एकूण खर्च पंचेचाळीस हजाराच्या आसपास आणि आतापर्यंत मिळाले दीड ते पावणे दोन लाख उत्पन्न. अजून सत्तर हजारांची कमाई भैरवनाथ यांना अपेक्षित आहे.
आणि लिंबू घेऊन आम्हाला बाहेरगावला वगैरे जावं लागत नाही. आमच्या गावातच सात ते आठ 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 दुकान आहेत, त्यामुळे लिंबू न्यायचा किंवा एक्सपोर्टचा काही विषय येत नाही. सकाळी लिंबू काढले आणि संध्याकाळी लिंब घातल्यानंतर लगेच आम्हाला अ, रोखपट्टी भेटते, त्यामुळे आम्हाला लिंबूची शेती ही परवडत आहे. हे बाग जे आहे ते सव्वा एकरात आहे आणि ह्यात साधारणतः एकशे पंच्याऐंशी रोपटे आहे. आता साधारणतः मी ऐंशी रुपयापासून नव्वद पंच्याण्णव रुपयेपर्यंत लिंबूला मार्केटमध्ये मिळालेला आहे. एकंदरीत मला एकराला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे आणि आतापर्यंत दीड ते पावणे दोन लाख रुपये झालेलेच आहे आणि आणखी एक कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये उत्पन्न अपेक्षित आहे.
शेतीत यश मिळवायचं असेल तर फक्त मेहनत पुरेशी नसते, त्यामध्ये लागतो शास्त्रशुद्ध विचार, संयम आणि व्यवस्थापनाचा दृष्टिकोन. भैरवनाथ पवार यांची ही लिंबाची बाग हेच सिद्ध करते.